नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. व्हाईट कॉलर दहशतवादाचा दिल्ली बॉम्ब स्फोटामागे हात, बारा जणांचा गेला बळी, एन आय ए करणार तपास. कार चालवणारा पुलवामाचा डॉक्टर अमोनियम नायट्रेटचा वापर केल्याचा संशय. अतिवृष्टीची रक्कम खात्यात जमा, पण बँकांनी थकबाकीदारांचे पैसे ठेवले रोखून. महाराष्ट्र ग्रामीण बँक व जिल्हा बँकेतील प्रकार. भारत अमेरिका व्यापार कराराचे ट्रम्प यांचे संकेत, टॅरिफही पन्नास टक्क्यांहून पंचवीस टक्के करणार. पाणी व्यवस्थापनात महाराष्ट्र देशात प्रथम, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचा पहिला क्रमांक. धर्मांतरविरोधी कायद्यावर सुनावणीस सुप्रीम नकार, डिसेंबरमध्ये होणार संबंधित याचिकांवर सुनावणी. कार चालवणाऱ्या डॉक्टरचे दहशतवादी मॉड्यूलशी संबंध, ठार झालेल्यांत समावेश. अटक केलेले डॉक्टर मुझम्मिल गनी आणि डॉक्टर शहीन सईद फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठाशी संबंधित. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती स्थिर, उपचार सुरू. सोने चांदीचे दर सलग दुसऱ्या दिवशी वधारले. सोन्याच्या भावात एक हजार नऊशे रुपयांची वाढ होऊन ते एक लाख चोवीस हजार तीनशे रुपयांपर्यंत वाढले आहे. इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये एकोणावीस टक्क्यांनी घटली गुंतवणूक. स्वदेशी वंदे भारत स्लीपर सुसाट, एकशे ऐंशी किमी तास वेगाने धावली. मिशन रफ्तार मेक इन इंडिया मोहिमेचे ऐतिहासिक यश. खेड्यांमध्ये कांदे ओतून आंदोलन. इस्लामाबादमध्ये भीषण स्फोटात बारा ठार, न्यायालयाच्या इमारतीबाहेर आत्मघाती स्फोट, सत्तावीस जखमी.